हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता या विषयामधील कूट प्रश्न हा घटक पाहत आहोत. कूट प्रश्नामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नमुन्यामधील प्रश्न आहेत. त्यामधील हा पहा एक नमुना. व्यास प्रश्न लिहून घ्या. व्यासपीठावरील सहा वक्त्यांनी व्यासपीठावरील सहा वक्ते, वक्ते म्हणजे काय, जे भाषण ठोकतात ना त्यांना वक्ते म्हणतात, आणि पुढं बसलेले ते ऐकणारे त्यांना म्हणतात श्रोते. वक्तेच्या विरुद्ध श्रोते. तर व्यासपीठावरील सहा वक्त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाशी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा व्यासपीठावरील सहा वक्त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले, सेकंड केले, हस्तांदोलन केले, तर एकूण किती हस्तांदोलने झाली? तर एकूण किती हस्तांदोलने झाली? आता हा प्रश्न अगदी सोपा आहे, सोडवण्याची एक वेगळी ट्रिक आहे, परंतु त्याची ट्रिकच्या ऐवजी बेसिक गोष्ट रचना कशी करणं गरजेचं आहे हे तुम्ही समजून घ्या. की सहा वक्ते आहेत, आपण इथे सहा वक्ते काढूया. आता एका ओळीत येतील का रे सगळे वक्ते? नाही, वेगळे वेगळे. आता पहा, दोन, तीन, चार, पाच, हे सहा वक्ते काढलेत. आता उदाहरण त्यांना नावं दिली आपण, नावं नाही दिली तरी चालतील, फक्त हे लक्षात यावं म्हणून डी ई एफ हे सहा वक्ते. प्रत्येकाने प्रत्येकाशी करायचं, एकदाच करायचं, मात्र डबल करायचं नाही. किती हस्तांदोलने होती? आता पहिल्यांदा ए एने सगळ्यांशी हस्तांदोलन केलं. पहिल्यांदा एने बीशी हस्तांदोलन केलं, एने जाऊन सीशी हस्तांदोलन केलं, एने डीशी हस्तांदोलन केलं, एने ईशी हस्तांदोलन केलं, सेकंड केला, आणि एफशी हस्तांदोलन केलं. एने किती जणांशी हस्तांदोलन केली? सहा व्यक्ती असतील तर पहिला आहे तो राहिलेल्या पाच जणांशी, म्हणजे एने किती जणांशी हस्तांदोलन केलं? पाच जणांशी केलं. आता बीची पाळी आली. आता बीनं पुन्हा एशी करायचं का? नाही. एने बीशी केलं म्हणजे बीनं पुन्हा एशी करायचं नाही, मग राहिलेल्यांना शी बी ने करायचं. बीचं कोणाशी होईल पहा, सीची, डी.
शी, ई शी आणि एफ शी. बीनं पुन्हा ए शी करायचं नाही. मग बीनं किती जणांशी केलं? एक, दोन, तीन, चार जणांशी केलं. आता सी सी करेल हस्तांदोलन. सी सीने ए शी करायचं नाही, सीने बी शी करायचं नाही, कारण ए ने बी ने त्यांच्याशी केले म्हटल्यावर राहिलेल्या शी सीने करायचं. एक, दोन, तीन. सीने तिघांशी हस्तांदोलन केलं, डीने ई शी केलं, एफ शी केलं. म्हणजे डीने दोघांशी हस्तांदोलन केलं आणि ईने फक्त एफ शी केलं, बाकीचे सगळ्यांनी येऊन त्याला केलं होतं. आणि एफने कोणाशी केलं? एफला जागेवर हलावं लागलं नाही. पहिल्यांदा एने केलं, नंतर बीने केलं, नंतर सीने केलं, नंतर डीने केलं, ईने केलं, सगळ्यांनी त्याशी केलं. त्याला जाऊन कुणाशी करावं लागलं नाही. मग किती हस्तांदोलनं झाली? पाच आणि चार नऊ, तीन बारा, दोन चौदा आणि एक पंधरा. प किती हस्तांदोलनं झाली? पंधरा. मग आता हे उत्तर कसं काढायचं की सहा वक्ते होते, सहा वक्ते ही त्रिकोणी संख्या याच्यावर सहाचा सहाच्या अगोदर सहा मधला, आता हे लक्षात ठेवायचं कसं पहा, गोंधळ काय होतो की इथं सहा झाल्यानंतर मग सहाच्या मागचे पाच, सहाच्या नंतर पाच, सहाच्या अगोदर पाच यांच्या गुणाकाराची निमपट बरोबर पाच सक तीस भागिले दोन केले की उत्तर पंधरा येतं, पण लक्षात येत नाही. मुलं काय करतात, सहा सहा गुणिले सात भागिले दोन करतात, उत्तर एकवीस येतं आणि चुका घडतात. मग इथे या क्लुप्त्या लक्षात ठेवायच्या नाहीत, ही असून द्या किंवा ही असून द्या. इथे काय लक्षात ठेवायचं, किती वक्ते आहेत? सहा वक्ते. मग पहिला किती जणांशी करेल? पाच जणांशी. मग पाच चार तीन दोन एक याची बेरीज करा. एक ते पाचची बेरीज आपण कशी करतो? पाचच्या नंतर सहा येतात, पाच गुणिले सहा भागिले दोन आणि उत्तर पंधरा येतं. पर्यायामध्ये हे उत्तर असतंच, असं कधीच होत नाही हे उत्तर नाही दिलेलं. म्हणजे त्याच्याच पुढचं मागचं म्हणजे त्रिकोणी संख्या आहेत एक तीन सहा दहा पंधरा एकवीस. मग इथं दहा पण उत्तर असतं, पंधरा पण असतं, एकवीस पण असतं, कारण या त्रिकोणी संख्या आहेत. मग इथे गोंधळ होतो. मग हे हक्काचे मार्क आहेत. इथे काय करायचं, रचना करताना संपूर्ण हे काढत बसायचं नाही. किती वक्ते आहेत? सहा. मग पहिला किती जणांशी करेल? पाच. लगे पाच चार तीन दोन एक बेरीज, एकच्या नंतर पाचच्या नंतर सहा येतात, पाच गुणिले सहा भागिले दोन, उत्तर संपलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर हे गणित सोडवलं तर आपल्याला पटकन हे गणित सोडवता येतं. पुढे घ्या, क्रिकेटच्या एका संघातील क्रिकेटच्या एका संघातील अकरा खेळाडूंनी क्रिकेटच्या एका संघातील अकरा खेळाडूंनी प्रत्येकाने प्रत्येकाशी क्रिकेटच्या एका संघातील अकरा खेळाडूंनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले. क्रिकेटच्या एका संघातील अकरा खेळाडूंनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? तर एकूण किती हस्तांदोलने होतील? आता इथे पहा, क्रिकेटचे संघामध्ये अकरा खेळाडू आहेत, मग अकरा जणांचं काढावं लागेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा खेळाडू. नावं द्या, ही आपण रचना करतोय म्हणून आपण हे नावं देतोय, परीक्षेच्या वेळेस ही गरज नाही. C D E F G H I J K, अकरा खेळाडू. आता संपूर्ण रचना करत बसायचं नाही. मग पहिला किती जणांशी हस्तांदोलन करेल? अकरा खेळाडू आहेत म्हणजे पहिला किती जणांशी करेल? पहिला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा जणांशी. पहिला किती जणांशी करेल? दहा. मग दहा, दुसरा नऊ जणांशी, तिसरा आठ जणांशी, चौथा सात, पाचवा सहा, पुढं सहावा पाच, सातवा चार, आठवा तीन, नववा दोन, दहावा एक आणि अकराव्याला हलावं लागणार नाही, त्याला जागेवर सगळेजण हस्तांदोलन करतील. मग एक ते दहाची बेरीज कशी करायची? तर दहा, दहा नंतर येणारी संख्या अकरा भागिले दोन. इथं गुणाकार अगोदर करायचा नाही, अगोदर भागाकार करायचा. या दोनने बे, यात दोन्हीपैकी एकाला जातोच, बे पंचे दहा, अकरी पाची पंचावन्न. तर एकूण किती हस्तांदोलने होतील? पंचावन्न हस्तांदोलने होतील. आता संपूर्ण ही रचना करत बसायची गरज नाही, एकाचं केलं पुरेसं आहे.
आणि हे का करायचं तर त्या ठिकाणी वेळ घालवायचा आहे आपल्याला. तुम्हाला की सर पेपर लवकर उरका म्हणून तुम्ही म्हणायला पाहिजे, तुम्ही उलटं म्हणता की तिथे वेळ घालवला पाहिजे. हे कूट प्रश्न आहेत, हे फसवे प्रश्न असतात, त्यामुळे इथे वेळ घालवायचा, कारण इथे विचाराला, आपल्या मेंदूच्या विचाराला वेळ द्यायचा आहे. कारण काय होतं, अनावधानाने चुका वेगाने होतात, गडबड होते, त्यामुळे चुका घडत असतात. चला पुढे घ्या. एका टेनिस स्पर्धेत एका टेनिस स्पर्धेत काही खेळाडूंनी भाग घेतला. काही खेळाडूंनी भाग घेतला. आता किती खेळाडूंनी ते सांगितलेलं नाही. एका टेनिस स्पर्धेत काही खेळाडूंनी भाग घेतला. त्या प्रत्येकाने त्या प्रत्येकाने प्रत्येकाशी त्या प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा सामना खेळला. त्या प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा सामना खेळला. तेव्हा एकूण तेव्हा एकूण छत्तीस सामने झाले. तेव्हा एकूण छत्तीस सामने खेळले गेले म्हणा. तेव्हा एकूण छत्तीस सामने खेळले गेले. तर तर स्पर्धेत तर स्पर्धेत किती खेळाडूंनी भाग घेतला होता? तर स्पर्धेत किती खेळाडूंनी भाग घेतला होता? आता काय झालं पहा, आता इथं आपल्याकडं जेव्हा इथं स्पर्धक देत होते आणि मग आपण त्याच्यावरनं काढत होतो. आता त्याच्यावरनं पहा बरं इथे की आता उदाहरणार्थ इथं उलटा प्रश्न सांग विचारलाय की एका स्पर्धेमध्ये एका याच्यामध्ये माणसांनी एकमेकाशी एक एकदा हस्तांदोलन केले तर पंचावन्न हस्तांदोलने झाली, तर त्या ठिकाणी किती प्लेयर होते की त्यांनी एक एकदा हस्तांदोलन झाले तेव्हा पंचावन्न झाले. तर इथे काय करायचं पहा, तर ही पंचावन्न ही त्रिकोणी संख्या आहे. एक तीन सहा दहा पंधरा एकवीस अठ्ठावीस पस्तीस छत्तीस पंचेचाळीस सहासष्ट पंचावन्न सहासष्ट अठ्ठ्याहत्तर या त्रिकोणी संख्या आहे. मग या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा, या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा. मग या त्रिकोणी संख्येचा पाया कसा काढतो आपण, तर ही जे आलेलं आहे पंचावन्न त्याची दुप्पट करायची. पंचावन्नची काय करायची, दुप्पट. पंचावन्न गुणिले दोन किती होते, एकशे दहा. किती होते, एकशे दहा. मग एकशे दहा पेक्षा लहान वर्ग संख्या पाहिजे. एकशे दहा पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे, शंभर आहे. कशाचा वर्ग आहे, दहाचा वर्ग आहे. आणि मग इथं जे या दहाचं जे वर्गमूळ निघतं, या शंभरचं वर्गमूळ निघतं, तो त्याचा पाया असतो. शंभरचं जे वर्गमूळ निघतं तो पाया असतो. मग हे पाया उत्तर येणार का? तर नाही. मग हे पहिला दहा जणांशी पहिला दहा जणांशी हस्तांदोलन हे करणार आहे. मग एकूण खेळाडू काढायचे म्हटल्यानंतर दहा अधिक एक अकरा खेळाडू आहेत. लक्षात ठेवा कसं. आणि मग ह्याचा बेसिक पुन्हा ताळा पाहायचा उलटा, लगेच ते लक्षात येतं. मग इथे आता आपल्याला इथे एक टेनिसची स्पर्धा झाली, त्यासाठी काही खेळाडूंनी भाग घेतला होता. प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन सामने खेळले, तेव्हा एकूण छत्तीस सामने झाले. सामने किती झाले? छत्तीस सामने झाले. मग या छत्तीस सामन्यामध्ये किती खेळाडू होते की तेव्हा प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा सामना होईल. तर इथे काय करायचं, छत्तीस या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा. म्हणजे कसा काढणार आपण? छत्तीस गुणिले दोन बहात्तर येईल. बहात्तरपेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या, बहात्तरपेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या चौसष्ट आहे. मी यांची वजाबाकी येते किंवा चौसष्टचं वर्गमूळ काढलं तर या चौसष्टचं वर्गमूळ किती येणार आहे? आठ येणार आहे. मग पहिला आठ जणांशी सामना खेळेल. याचा अर्थ काय होतो? पहिला आठ जणांशी सामना खेळला, पहिला आठ जणांशी सामना खेळला. मग किती खेळाडू असतील? इथं पर्यायामध्ये आठ दिलेलं असतं. पहिला आठ जणांशी सामना खेळला म्हणजे खेळाडू किती असतील? ते आठ जणांशी पहिल्यांदा सामना खेळला आणि तो एक, असे एकूण नऊ खेळाडू. तर त्या स्पर्धेमध्ये किती खेळाडूंनी भाग घेतला? नऊ खेळाडूंनी भाग घेतलेला आहे. याचा लगेच ताळा करून पाहायचा की नऊ खेळाडू आहेत, मग पहिला किती जणांशी खेळले? दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. पहिला नऊ जणांशी सामना खेळेल. म्हणजे नऊ खेळाडू खेळले तर मग पहिला किती जणांशी खेळेल? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ जणांशी. म्हणजे पहिला आठ, मग याची लगेच ताळा करून बघायचा, आठ, दुसरा सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक यांची बेरीज येते का? मग इथं आठ, मग एक ते आठची बेरीज करायची. शॉर्टमध्ये आठच्या नंतर येतात नऊ, आठ गुणिले नऊ भागिले दोन, या दोन्ही कोणाला संक्षिप्त रूप जाईल? अगोदर भाग घालवायचा. बेने आठला बे चौक आठ, चार नव्वे छत्तीस सामने, बरोबर आहे का? आहे. म्हणजे किती खेळाडूंनी भाग घेतला? नऊ खेळाडूंनी. इथं पर्यायात आठ देखील दिलेलं असतं, तिथं फसायचं नाही. चला पुढे घ्या, पुढील प्रश्न घ्या. एका कुस्त्यांच्या स्पर्धेत, कुस्त्यांची स्पर्धा आहे आता, एका कुस्त्यांच्या स्पर्धेत एका कुस्त्यांच्या स्पर्धेत प्रत्येक मल्लाने, कुस्ती खेळणार त्याला मल्ल म्हणतात, पैलवान. एका कुस्त्याच्या स्पर्धेत प्रत्येक मल्लाने प्रत्येक मल्लाने प्रत्येक मल्लाशी प्रत्येक मल्लाने प्रत्येक मल्लाशी एक एकदा एक एकदा प्रत्येक मल्लाने प्रत्येक मल्लाशी एक एकदा कुस्ती खेळली. प्रत्येक मल्लाने प्रत्येक मल्लाशी एक एकदा कुस्ती खेळली तेव्हा एकूण तेव्हा एकूण पंचेचाळीस तेव्हा एकूण पंचेचाळीस कुस्त्यांचे सामने झाले. तेव्हा एकूण पंचेचाळीस कुस्त्यांचे सामने झाले. तर त्या स्पर्धेत तर त्या स्पर्धेत एकूण किती मल्लांनी भाग घेतला? तर त्या स्पर्धेत एकूण किती मल्लांनी भाग घेतला? पहा, ही कुस्तीची स्पर्धा आहे. कुस्ती कुस्तीमध्ये खेळणारे जे पैलवान असतात त्यांना दुसरं नाव आहे मल्ल. मग प्रत्येक पैलवानाने दुसऱ्या पैलवानाशी एक एक सामना खेळला, म्हणजे मला एका मल्लाने दुसऱ्या मल्लाशी सामना खेळला, तेव्हा एकूण किती सामने झाले? पंचेचाळीस. मग पंचेचाळीस ही त्रिकोणी संख्या आहे. या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा. पंचेचाळीसचा पाया कसा काढायचा? पंचेचाळीस या त्रिकोणी संख्येचा पाया काढण्याची पद्धत पहा. याची दुप्पट करा. पंचेचाळीसची दुप्पट नव्वद होते. आणि मग या नव्वदचा पाया काढायचा आहे. नव्वदपेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या आहे एक्क्याऐंशी कशाचा वर्ग आहे तो? नऊचा वर्ग आहे, म्हणून एक्क्याऐंशीचा वर्ग मूळ काढलं नऊ. वय नव्वदमधनं एक्क्याऐंशी वजा केले नऊ. हे नऊ पहिला साम पहिला मल्ल नऊ मल्लांशी सा कुस्ती खेळेल. म्हणजे इथं नऊ हा नऊ खेळाडू नाहीत झाले, नऊ मल्ल नाहीत आले. पहिला पहिला नऊ मल्लांशी कुस्ती करेल. पहिला नऊ मल्लांशी कुस्ती करेल. मग पहिला जर नऊ मल्लांशी जर कुस्ती करणार असेल तर तो इतर नऊ मल्ल आहेत, इतर नऊ मल्ल आहेत आणि पहिला एक जण, जे असे एकूण किती होतील? नऊ अधिक एक, एकूण दहा मल्ल यांनी त्या स्पर्धेत भाग घेतला. दहा मल्ल त्या ठिकाणी आहेत. आणि मग याची रचना करून पाहिलं किंवा दहा टिपके काढाय काढले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर पहिला नऊ जणांशी खेळेल, पहिला नऊ जणांशी खेळेल, तीन चार पाच सहा सात आठ, पहिला नऊ जणांशी कुस्ती खेळेल. मग पहिला नऊ जणांशी, दुसरा आठ जणांशी, मग नऊ ते नऊ आठ सात सहा याची बेरीज करायची. नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. मग याची बेरीज कशी करायची? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या भागिले दोन केलं तरी चालेल, किंवा नऊच्या नंतर येतात दहा. पहा इथे पहिली संख्या, पहा दोन्ही पद्धती सांगतो. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या, किती संख्या आहेत? नऊ आहेत, भागिले दोन. मग नऊ ने एक दहा गुणिले हे कंस सोडवायचं, नऊ ने एक दहा, दहा गुणिले नऊ भागिले दोन, या दोनने दहाला संक्षिप्त रूप जाईल, बे पंचे दहा, नवा पाचा पंचेचाळीस सामने होतील त्याच्यामध्ये. मग पंचेचाळीस सामने होतात म्हणजे मल्ल किती आहेत? दहा मल्ल आहेत. किंवा दुसऱ्या ह्याच्यामध्ये एक ते नऊची बेरीज करायची असते तेव्हा, किंवा क्रमवार एक पासूनची बेरीज असते तेव्हा शेवटची संख्या नऊ, त्यानंतर येणारी संख्या दहा भागिले दोन. आलं का इथे डायरेक्ट उत्तर? इथं दोनने एक कुणाला तर संक्षिप्त रूप जाईल, दहाला जाईल, बे पंचे दहा, नववा पाचा पंचेचाळीस सामने होतील. मग आपल्याला सांगितले होते पंचेचाळीस सामने, मग किती खेळाडू आहेत? दहा खेळाडू किंवा दहा मल्ल स्पर्धेत आहेत.
दहा मुलं स्पर्धेत आहेत. मी या पद्धतीनं हे प्रश्न सोडवायचे असतात. हे जर व्यवस्थित सोडवले, आपल्याला इथे थोडीशी रचना करण्यासाठी मुद्दाम वेळ घालवायचा, त्या ठिकाणी विचार आपल्या मेंदूला विचार करण्यासाठी वेळ द्यायचा. कसं असतं का प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण सोडवतो तेव्हा ते सोडवण्यासाठी आपण डोळे, मेंदू, हात या सगळ्यांची प्रक्रिया चालत असते आणि मग याच्यामध्ये कुठे मागे पुढे झालं की चुका घडत असतात. मग चुका घडू नयेत म्हणून याच्यासाठी वेळ देणं गरजेचं असतं. ओके, धन्यवाद मित्रांनो.